आमदार किशोर जोरगेवार यांनी शनिवारी घुग्घुस येथील शासकीय विश्रामगृहात नगर परिषदेतील विविध विकास कामाचा सखोल आढावा घेतला. या बैठकीत आमदारांनी घुग्घुस शहराच्या मूलभूत सुविधांचा गुणवत्तेवर विशेष भर दिला. आमदार जोरगेवार म्हणाले की पाणीपुरवठा हा नगर परिषदेची प्राथमिक जबाबदारी असून नागरिकांना स्वच्छ आणि शुद्ध पाणी उपलब्ध होणे अत्यंत गरजेचे आहे. तसेच शहरातील बंद पडलेले वीज दिवे तत्काळ सुरू करणे आणि रस्त्यांची डागडुजी करून नागरिकांना सुलभ वाहतूक सुविधा देणे आवश्यक आहे, असे त्यांनी नमूद केले. यावेळी नगर परिषदेच्या अधिकाऱ्यांना नवा विकास आराखड्यासाठी तत्परतेने काम करण्याचे निर्देश देण्यात आले. अलीकडे भूस्खलनामुळे बाधित झालेल्या 165 घरातील नागरिकांचे तत्काळ पुनर्वसन करण्याच्या सूचना देखील आमदारांनी दिल्या. आमदार जोरगेवार यांनी विशेष ताकद दिली आहे की नगर परिषदेच्या निधीचा वापर करताना सर्व भागांचा सखोल आणि सर्वसमावेशक विकास सुनिश्चित करावा. कोणतेही भाग विकासापासून वंचित राहू नये. News Xpress साठी घुग्घुस चंद्रपूरवरून प्रभाकर कुमरी यांची बातमी.